फायनलला पात्र आली आदत किंग बैजा आणि लखनची आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र आहे कडेपठार महाराज. सुटला सेमी फायनल 6 सुटला. मागे 7 लावून घ्या. 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत आहे अटीतटीची लढत.
लढत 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 झाली. अलीकडे होता स्वराज हरण्या, पलीकडे होता लक्षा चेंडू, त्याच्या पड्यावर होता वादळ आणि संग्राम. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. या माग शेवटचा सेमी 7 लावून घ्या. बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, ज्या शर्यत क्षेत्रामध्ये दररोज इतिहास आहे.
फायनलला 3.
आज पावसाचा इतिहास आहे. आओ आता ए संग्राम, ए दादा सॅकवाले, ए ए पुढे जावा, तुम्हाला पण बरं वाटेल बघितलं.
ए टोपी सॅकवाला
अवघड काम आहे, पाऊस पडतोय तरी लक्षात येत नाही. ए घ्या सगळे मागं घ्या.
सेमी फायनल 6 चा निकाल. तास क्रमांक 3 वरती धावले गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ सेठ भेगडे या गाडीचा सेमी फायनल 6 मध्ये फायनल साठी 1 नंबर.